मेहकर लोणार तालुक्यातील अतिवृष्टीने पंचनामे करून तत्काळ मदत जाहीर करा, नसता तीव्र आंदोलन छेडू. मेहकर लोणार तालुक्यातील परतीच्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, त्याचे पंचनामे तत्काळ करून मदत जाहीर करा, नसता आंदोलन छेडू असा इशारा शिवसेना उबाठा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी शासनास दिला. उपविभागीय कार्यालय मेहकर इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र निदर्शन करून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी व कृषी मंत्री यांना निवेदन देऊन गत पंचवीस सप्टेंबर रोजी झालेल्या परतीच्या अतिवृष्टीनं मेहकर व लोणार तालुक्याच्या सहा विभागात शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला. त्या विभागातील पंचनामे करून तत्काळ शेतकऱ्यांना मदत जाहीर करा, अन्यथा शासनाच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा उपविभागीय कार्यालयासमोर निदर्शने करून निवेदनाद्वारे देण्यात आला. याप्रसंगी शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्यासह गजानन जाधव, लुकमान कुरेशी, श्रीकांत मादनकर, गजानन निकस, गजानन गीते, इक्बाल कुरेशी, गोपाल वैद्य, शंकर कोकाटे, ज्ञानेश्वर दूध मोगरे, कैलास उबाळे, मंदाकिनी वैद्य, गोदावरी वैद्य, पंचफुला वैद्य, धुरपताबाई नरवाडे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
आलेला घास हा शेतकऱ्या शेतकऱ्यांपासून हिरावून घेतलेला आहे आणि या निसर्गाच्या लहरीपणामुळे या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या शेतकऱ्यांच्या शेताचे त्वरित पंचनामे करून त्यांना नुकसान भर भरपाई ही त्वरित देण्यासाठी आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्वरित ही नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे म्हणून आज आम्ही या विभागीय कार्यालयासमोर निदर्शने करून घोषणा देऊन शासनाची कान उघडणी करण्याचं काम इथे आम्ही करतोय. शासनाने त्वरित शेतकऱ्यांच्या या मागण्यांना विचार करून त्वरित ही मदत जाहीर करावी. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे करावे आणि त्या हिशोबाने मदत देण्यात यावी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.